पिकनिकला आलोय, बायका म्हणतायत आमच्या पिकनिकला आलोय. हे नैसर्गिक पाण्याचा स्रोत शेतामध्ये आलेला आहे आणि हेच पाणी आम्ही आता लावणीला घेतलं आहे. लावणी जेव्हा करतो आपण, म्हणजे ज्यावेळेला आम्ही आवण काढतोय तर त्यावेळेला पाण्याचं जे प्रमाण आहे ते मध्यम स्वरूपाचं ठेवावं लागतं शेतामध्ये. खूप पाणीही चालत नाही आणि कमी पाणीही चालत नाही, कारण भाताची जी रोपं आम्ही काढतोय तर त्याच्यासाठी बायकांना ते काढताना पाण्याची गरज असते जास्ती. तसंच ते लावतानासुद्धा पाणी मध्यम स्वरूपाचंच लागतं, जेणेकरून त्याच्यामध्ये चिखल व्यवस्थित होईल. नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आमच्याकडे लावणी आहे चालू आमची, त्यामुळे आम्ही आता शेतावर आलोय. सगळ्या बायका आता जेवायला गेल्या आहेत आणि आता ट्रॅक्टर चालू आहे, आमच्या इथे काम चालू आहे. आणि इकडे बघू शकताय तुम्ही की हे किती प्रकारचं पाणी इकडे आता भरलंय. आणि आता एक साईडची दाढ आमची काढून झालेली आहे आणि ह्या साईडला इकडे काम चालू आहे ट्रॅक्टरचं. ट्रॅक्टरने नांगरणी चालू आहे आमची आणि आता आम्ही थोड्या वेळाने परत लावणी करायला घेणार आहोत. आजकाल बैलांच्या जोड्या मिळत नाहीत लावणीला, त्यामुळे ट्रॅक्टर लावणंच जास्ती चांगलं पडतं. कारण काय आहे, ट्रॅक्टरचे तासावरती पैसे असतात आणि बैल जोडी ही वर्षभर आपल्याला पोसावी लागते, त्यामुळे शक्यतो करून लोकांना ते काम नको असतं. त्याच्यामुळे लोक ट्रॅक्टरवरतीच नांगरणी करून घेतात. ट्रॅक्टरवरची नांगरणी पण तशी खोल होते. बैलांची नांगरणी पण पूर्वी खूप छान व्हायची, पण आता आजकाल लोकांना शक्य नाही येते संपूर्ण वर्षभर बैलांना पोसणं हे शक्य नाही. कारण काही माणसं कोकणात राहत असली तरी नोकरदार वगैरे आहेत, तर त्यांना ते काम शक्य होत नाही. शेत तर लावायचं असतं आणि वर्षभर बैलांच्या पाठीमागे फिरू नाही शकत, त्यामुळे मग ट्रॅक्टर नवीन आणि मिळाला आहे आधुनिक आपल्याला यंत्र, तर त्याचा वापर करून शेतीचं काम आम्ही आता सध्या करतोय. हिरवळ रुजलेली दिसते आहे, ही संपूर्ण बारडी आहे, याला बारडी बारडी असं म्हणतात याला. आणि हे इकडे भात आहे आमचं, हे जे दिसतात मूठ बांधलेले याला मूठ म्हणतात. मूठ अशासाठी म्हणतात की साधारणपणे एक बाई जे हातामध्ये भाताचं धान म्हणजे पीक उगवलेली झाडं ही उपटून काढते, तर ती तिचा एक मुटक्यामध्ये जेवढी राहील, मुठीमध्ये जेवढे राहील तिच्या, तेवढंच त्याचा बांधून त्याला गाठ मारली जाते. आणि म्हणून त्याला मूठ असं म्हणण्याची पद्धत असावी की ह्याच्यामध्ये मुठी एवढाच हात आहे. एक मूठ हा असा असतो, एका मुठी एवढा घट्ट धरला एका बाईनी तर मुठी एवढा होईल जिथे तिथे घट्ट गाठ मारली जाते ह्याला. आणि अशा प्रकारे आता हे आम्ही अंकुर सोनम म्हणून जात आहे ते आम्ही हे पेरलं होतं आणि त्याची ही दाढ आहे जी अर्धी, ती आता काढून आमची पूर्ण झालेली आहे. हे आमचं काढण्याचं काम आता चालू आहे. हे दोघं इथे काढतायत घाण, मीही मदत करते थोडीफार त्यांना जी होईल ती. हा एक असा आम्ही हात आणलेला आहे ज्याला धरून आम्ही ती घाण उचलून काढतो आहोत, कारण ह्याला पुढच्या बाजूला असे दाते आहेत ह्या हत्याराला आणि याच्याने ती घाण अशी ओढून आम्हाला ही काढावी लागते आहे. अशी एकत्र करतोय आम्ही ती पूर्ण.
आणि नंतर आम्ही ती उचलून टाकतो आहोत. कारण ह्याच्यामध्ये ही शेती आमची ॲक्च्युली काय आहे, जेव्हा आपण शेती करत नाही आणि बरेच दिवस बरेच वर्ष शेती जेव्हा शिल्लक राहते अशीच न करता, त्यावेळेला शेती खराब होऊन जाते पूर्ण. तर त्याच्यामुळे हे आम्हाला सगळं आता काढावं लागलं आहे. जर आम्ही रेग्युलरली शेती केली असती तर ही घाण त्याच्यामध्ये कमी झाली असती, म्हणजे खूपच कमी झाली असती, अत्यल्प झाली असती एकदम. पण आता ती आम्ही 5-6 वर्षानंतर परत करतोय, त्याच्यामुळे आम्हाला ही सगळी घाण काढावी लागणार आहे आधी आणि नंतर त्याच्यावर लावणी करावी लागणार आहे.
जेव्हा या सगळ्यांनी.
हा, ती बघा सांगताय जेवायला या.
जेवायला या,
जेवायला या रे सगळ्यांनी, या जेवायला मस्त साजूक
जेवायला या रे. घाण काढा या बरी. नाही, लांबा लांबा काढाय लांबा.
शेतातली घाण काढायला या रे.
आई शपथ.
लावणीच्या वेळेचा लंच टाइम झालेला आहे आणि आम्ही सगळी इकडे वरती आलोय. आमच्या इकडनं हा रस्ता आमच्या इकडे दर्गा म्हणून एक ठिकाण आहे, तिकडे जातो. पण आमच्या इथे खाली शेतामध्ये चिखल असल्यामुळे आणि बसायला जागा नसल्यामुळे आम्ही सगळी या मोकळ्या जागेत बसायला आलोय. कारण इकडे वारा पण आहे, बसायला छानपैकी सरफेस छानपैकी खालचा आहे, त्यामुळे आम्ही सगळी जेवायला इकडे आलोय आणि सगळी पिकनिकला आलोय. बायका म्हणतायत आमच्या पिकनिकला आलोय, पिकनिकला आलो इकडे आम्ही सगळी, असं म्हणतायत बायका आमच्या.
जागा स्वच्छ.
आणि असं जेवण जेवण्याची मजा काय औरच असते, पण त्यासाठी शेती करावी लागते.
काम करताना करतो, पण खाताना आम्ही मजेत खातो.
आणि अशी पिकनिक तयार करण्यासाठी किंवा अशा पिकनिकचा आनंद घेण्यासाठी त्यासाठी शेती करायला लागते. कारण आपण शेती करत नाही, त्यामुळे घरीच जेवतो आणि म्हणून आपल्याला जास्ती जेवण जात नाही. आणि शेतकरी म्हणून खाऊन पिऊन मजबूत असतात एकदम, त्यामुळे सगळ्यांनी शेती करायला लागा, वेळात वेळ काढा आणि शेती करा. आमच्या बायका आता जेवून वगैरे पद्धतशीरपणे तयार होऊन आलेले आहेत, आराम वगैरे थोडासा करून झालेला आहे आणि आता नव्या दमानी नव्या उमेदीनी लावणी करण्यासाठी आलेले आहेत.
तो का दादा ती लक्ष्मी असते एक प्रकारे, लक्ष्मी म्हणून तो लावायचा असतो.
हा,
कुठं पण आम्ही लावतो.
सुरुवातीला लावायचा, सुरुवात करताना लावायचा ना.
हा हो, ते बाजावं.
हा, अशा प्रकारे ताई आजींनी माहिती दिली छान आपल्याला की निगडीचा टाळा लावून आपण लावणीला सुरुवात करायची आहे. म्हणजे ती एक प्रकारची लक्ष्मीच आपल्यासाठी असते आणि आपलं भात खूप सारं पिकावं, भरघोस उत्पन्न यावं म्हणून कोकणातली ही पद्धत आहे की निगडीची निरगुडीचा टाळा पहिला लावायचा आणि मग लावणीला सुरुवात करायची आहे. लावणी आहे आमची मुक्ती लावणी, आमच्या बायकांना गाणी येत नाही, आमच्या केळशीच्या बायकांना गाणी येत नाही हो. मुक्ती लावणी करता येईल.
ती पण तिकडे सुरू केलं ना तिने.
कोण म्हणतात मोठ्याने म्हणा, त्याला इकडे ऐकायला यायला पाहिजे.
कृष्णा तुला नाही बहीण, कृष्णा तुला नाही बहीण, तिथून कृष्णा घरी आला, तिथून कृष्णा घरी आला.
आईला बोलला कृष्णा आईला बोलला.
तू सांग मग सगळ्या बाकीच्या म्हणतील हो असं म्हणते.
माझ्या पाठी नाही बहीण, माझ्या पाठी नाही बहीण, बोला. माझ्या पाठी नाही बहीण, माझ्या पाठी होतीव बाळा सातीव जना, होतीव बाळा सातीव जना. कौस मामाने योगिनी, कौस मामाने योगिनी. गेला कंसाच्या नगरात, गेला कंसाच्या नगरात, गेला कंसाच्या नगरात, गेला कंसाच्या नगरात.
हे आम्ही आता लावायला घेतलंय. हे अंकुर सोनमचं भात आहे आणि 3-3 काडीच फक्त लावायचं आहे. हे इथे बघू शकताय तुम्ही किती छान आणि असं जाड झालंय हे. पण ह्याची 3च काडी लावायची आहे. या 3 काडीला साधारण 15-15 नवीन झाडं फुटतात, खालून त्याला पिलावे फुटणं असं म्हणतात. तर एका या झाडाला 15-15 16-16 लोंबी येणार आहे जेव्हा हे भात तयार होईल. पाथा चुकली ग आपली अलकाताई सोडून गेली, मला एकटी माझी पाथा मला ठेवून गेली, एकटीला सोडून गेली. बघा व्हायरल होणार आहोत तुम्ही आता, व्हिडिओ व्हायरल.
या इथे आम्ही 3.5 चोंड्याला अंकुर सोनमचं जे भात लावलेलं होतं ते लावून टाकलेलं आहे आणि पुढे आम्ही ते सुवर्णाचं भात आहे ते 2 चोंड्याला आता लावणार आहोत. ज्या हिशोबात लोकं शेती करणं सोडून देत आहेत तर त्या हिशोबात आपण पाहिलं तर आता दिवसादिवस शेती केली नाही तर भविष्यात आपल्याकडे पैसा असणार आहे, पण अन्नधान्याचा तुटवडा आपल्याला पडू शकतो, कारण वाढती लोकसंख्या आहे. त्या हिशोबाने आपल्याला अन्नधान्याचा तुटवडा होऊ नये यासाठी ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी आपल्या मुलांना जरूर शेती करायला शिकवा किंवा त्यातला आनंद त्यांना उपभोगायला शिकवा. हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.